भाजपाचे सदस्यता नोंदणी अभियान देशभरात सुरू आहे देशात आतापर्यंत कोटी सदस्य झाले असून दीड कोटी सदस्य करण्याचे उद्दिष्ट आहे तर यवतमाळ जिल्ह्यात सदस्यत्व नोंदणी अंतिम टप्प्यात आली असल्याची माहिती मंत्री अशोक उईखे यांनी दिली भाजपाचे सदस्यता नोंदणी अभियान देशभरात सुरू आहे देशात आतापर्यंत एक कोटी सदस्य झाले असून दीड कोटी सदस्य करण्याचे उद्दिष्ट आहे यासाठी एकोणवीस फेब्रुवारी पर्यंत कालावधी वाढवण्यात आला आहे सध्या यवतमाळ जिल्ह्यात सदस्यत्वात नोंदणी अंतिम टप्प्यात असून साठ टक्के नोंदणी पूर्ण झालेली आहे दोन लाख ऐंशी हजारांचे उद्दिष्ट आहे अशी माहिती आदिवासी मंत्री तथा भाजपा जिल्हा संपर्क मंत्री डॉ प्राध्यापक अशोक उईके यांनी विश्रामगृह येथे आयोजित परिषदेत दिली यावेळी राष्ट्रीय पिछाडा आयोगाचे अध्यक्ष तथा माजी खासदार हंसराज अहिर माजी मंत्री खासदार राजभाऊ ठाकरे आमदार राजू तोडसा माजी आमदार संजीव रेड्डी बोतकुरवार लोकनेते अण्णासाहेब पारवेकर भाजप जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे प्राध्यापक प्रवीण प्रजापती जिल्हा महामंत्री राजू पडगिलवार आदी जण उपस्थित होते पुढे बोलताना प्राध्यापक उईके म्हणाले राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियानाला वेग आला आहे त्यामुळेच भाजपाचे सदस्यता नोंदणी अभियान उद्दिष्ट पूर्तीकडे वाटचाल करीत आहे समाजातील सर्व घटकांमधील लोक भाजप सदस्यता मोहिमेत सामील होत आहेत यवतमाळ जिल्ह्याला दोन लाख ऐंशी हजार सदस्य बनविण्याचे उद्दिष्ट देण्यात आले आहे त्यापैकी आतापर्यंत यवतमाळ विधानसभेत तीस हजार आठशे वणी विधानसभा मतदारसंघात एकतीस हजार सातशे अठ्याहत्तर आर्णी विधानसभा मतदारसंघात एकतीस हजार सातशे ब्याण्णव आणि राळेगाव विधानसभा मतदारसंघात चाळीस हजार एकशे ब्याऐंशी सदस्य भाजप पक्षाशी जुळले आहेत सध्या ही मोहीम साठ पूर्ण झाली आहे येत्या दोन दिवसात मोहीम शंभर पूर्ण करण्याचा संकल्प आहे या अनुषंगाने सोमवारी यवतमाळ जिल्ह्यातील चारही मतदारसंघातील भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली संघटनात्मक बांधणीच्या अनुषंगाने त्यांना विविध सूचना सुद्धा देण्यात आल्या सदस्य नोंदणीचं अभियान संघटन पर्व संघटन पर्व हा विषय येऊन देशामध्ये राज्यामध्ये प्राथमिक सदस्य नोंदणीची प्रक्रिया सुरू देशामध्ये सदस्य नोंदीचं अभियान विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी सुरू झालं होतं महाराष्ट्रामध्ये मा विधानसभेच्या निवडणूक असल्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्याची निवडणूकच्यामुळे उशिरा सुरू करण्यात आली होती आमच्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळेजी आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या समस्त पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत करून एक कोटी सदस्य बनवून एक नवा विक्रम तयार केला त्यामुळे सर्व दूर सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अतिशय मनापासून उत्सव आणि आनंद साजरा करतो परंतु एवढ्याच समाधान नाही आदरणीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं की मी दीड कोटी सदस्य बनवणार त्यामुळे माननीय बावनकुळे साहेबांच्या विनंतीला मान देऊन राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी यांनी दोन वेळा ताब्यात वाहून दिले आणि दिनांक एकोणीस तारखेपर्यंत शंभर टक्के दीड कोटी सदस्य या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे पार्टीचे सदस्य राहील असं आम्हा सर्वांना विश्वास दर्शवण्यासाठी आज संघटन पर्वाची बैठक घेतली चार विधानसभा मतदारसंघाचे कोर ग्रुपच्या सदस्यांना बोलावलं कोर ग्रुपच्या सदस्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं ना। येणाऱ्या काळामध्ये सा, सक्रिय सदस्य बूथ समित्या गठीत करणे आणि विशेष कार्यकारी अधिकारी सुद्धा नियुक्त करण्याच्या अनुषंगाने कार्यकर्त्याला सूचना देऊन आज संघटन पर्व चा एक उपक्रम म्हणून एक भाग म्हणून आज यवतमाळ जिल्ह्यातील समस्त पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली इतकूच साधला आणि निश्चितच या संघटन पर्वाच्या माध्यमातून आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पालकमंत्र्यांसोबत एक काम करण्याची संधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ जिल्ह्याचा यवतमाळ जिल्ह्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सन्मान मिळावा या माहिती माझ्याकडे जबाबदारी दिलेली असल्यामुळे आज समस्त पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना बोलावून त्यांना त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवली भविष्यामध्ये निश्चितच कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहून भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक काम वाढवण्यासाठी संघटन पर्वाचा उपक्रम म्हणून यशस्वी करण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये आम्ही संघटनेच्या माध्यमातून यशस्वी काम करू असं सर्वांना आश्वासित करतो आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला आला मनापासून आपल्याला धन्यवाद देतो परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर शंभर दिवसाचा पृथ्वी आराखडा करा तयार करायला सांगितलं शंभर दिवसामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विविध योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे गरिबाचं कल्याण झालं पाहिजे अशा प्रकारचा पृथ्वी आराखडा करून भविष्यामध्ये शंभर दिवसामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी देवे फडणवीस यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला विकासाचा आराखडा गतीने चालेल असं सर्वांना आश्वासित करतो आणि खूप खूप धन्यवाद देऊन दोनशे थांबू